मंडळ अधिकारी संघ नागपूर 2 या संघटनेच्या माध्यमातून अतिशय रास्त ज्वलंत दोन मागण्या घेऊन आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम शासन निर्णयानुसार दर 5 तारखेच्या पहिले मंडळ अधिकाऱ्याचा पगार वेतन हे होणे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तद्वतच दुसरी जी मागणी आहे, नायब तहसीलदार संवर्गामध्ये मंडळ अधिकारी म्हणून जेव्हा पदोन्नती होते तेव्हा शासन निर्णयानुसार मंडळ अधिकारी संवर्ग आणि अव्वल कारकून संवर्ग या दोन्ही संवर्गाची पदसंख्या विचारात घेऊन दोन्ही संवर्गाचं जे पदोन्नतीचं प्रमाण आहे, त्याला आपण रेशो म्हणतो, तो दुरुस्त होणे अपेक्षित आहे. शासन निर्णय 2013नुसार दर 2 वर्षांनी दोन्ही संवर्गाच्या पदसंख्येचा आढावा घेऊन प्रमाण निश्चित करावं आणि त्याप्रमाणे पदोन्नती द्यावी असा शासन निर्णय असताना सुद्धा गेल्या या 10-12 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा आढावा त्या ठिकाणी घेतला गेला नाही. आणि म्हणून योग्य असं मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गामध्ये पदोन्नती होत असताना योग्य असं प्रमाण निश्चित नसल्यामुळं त्या ठिकाणी अतोनात असं नुकसान मंडळ अधिकारी संघटनेचं पदोन्नतीच्या संदर्भात होत आहे. म्हणून रेशो हा पदोन्नतीच्या संदर्भात आणि वेतन हे अनियमित होणे, 2-2 3-3 महिने वेतन न होणे, या दोन अतिशय महत्त्वाच्या मागण्या घेऊन विदर्भ राजस्व मंडळाधिकारी संघटनेनं आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून 6 तारखेला काळ्या फिती लावून संपूर्ण विदर्भामध्ये, प्रामुख्यानं पश्चिम विदर्भामध्ये मंडळाधिकारी संवर्गानं काळ्या फिती लावून कामकाज त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि गेल्या 6 तारखेला विदर्भातील संपूर्ण तहसील कार्यालयाच्या समोर मंडळाधिकाऱ्यांनी एक दिवसाचं धरणे देऊन आंदोलन केलेलं आहे आणि आंदोलनाचा तिसरा टप्पा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या तिसऱ्या टप्प्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मंडळाधिकारी संवर्गानं धरणं दिलेलं आहे आणि आपल्या मागण्यांच्या बाबतीमध्ये शासनाकडे मागणी केलेली आहे, शासनाला अवगत केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज जर कुठल्याही प्रकारची दखल या संघटनेच्या मागण्यासंदर्भात घेतली गेली नाही तर उद्या 13 तारखेला आयुक्त कार्यालय अमरावती विभाग अमरावती या ठिकाणी सुद्धा धडक देऊन आंदोलन मंडळाधिकारी संघटना त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून आपल्या या माध्यमातून आमची शासनाला विनंती आहे की संघटनेचा कुठलाही अंत न पाहता आता तात्काळ या संघटनेच्या मागण्या मंजूर कराव्यात आणि आपल्या वेतनासारखा जो ज्वलन प्रश्न आहे, हक्काची जी मागणी आहे ती तात्काळ मंजूर करावी आणि हे आंदोलन कसं त्या ठिकाणी थांबवता येईल असा प्रयत्न शासनानं करावा. कारण हे आंदोलन करण्यापूर्वी मंडळाधिकारी संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी अगदी तहसील लेवलपासून तर मंत्रालयापर्यंत सर्वच आस्थापनेला आम्ही त्या ठिकाणी अवगत केलेलं आहे आणि आमच्या व्यथा मांडलेल्या आहे. आणि म्हणून आता अधिक अंत न पाहता लवकरात लवकर या मागण्या मान्य कराव्या अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो आणि निश्चितपणाने शासन याची दखल घेईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. हम सब, हम सब. विदर्भ मंडळ अधिकारी संघटनेचा, विदर्भ मंडळ अधिकारी.